शिक्षक मित्रांनो, मी आपणासमोर येथे आपल्याला फळा पुसून दाखवणार आहे, परंतु हा जो फळा आहे हा पुसला जाणार नाही. बघूया, आपण पाहत आहात की हा फळा पुसला जात नाही, हाताने सुद्धा पुसला जाणार नाही, कारण या फळ्यावरती आपण वर्गामध्ये काम करीत असताना आपल्याला बऱ्याच वेळा वेगळ्या वर्गांना शिकवित असतो आणि प्रत्येक वेळेस आपल्याला एक रेगी, चौरेगी किंवा डबा या रेषा मारायला आपला वेळ जातो, विद्यार्थ्यांचा सुद्धा वेळ वाया जातो. तर आपला असा वेळ वाया जाऊ नये त्यासाठी माझ्या हातामध्ये एक परमनंट ऑइल पेंट मार्कर आहे. या पेनच्या माध्यमातून आपण या रेषा मारलेल्या आहेत. आपल्याकडे जो वर्ग आहे त्या वर्गाच्या त्या इयत्तेच्या अनुसरून आपण इथं आपल्या या ग्रीन बोर्डवरती, ब्लॅकबोर्डवरती अशा परमनंट रेषा या मारू शकतो. या रेषा कधीच पुसल्या जाणार नाही. फक्त रेषा मारताना आपल्याला काळजी अशी घ्यायची आहे की रेषा या आपण परमनंट करणार आहोत तर त्यात चूक व्हायला नको. जर चूक झाली तर ती चूक या पेनाने आपल्याला दुरुस्त करता येत नाही. जर आपल्याला या अशा रेषा मारायच्या असतील तर अगोदर आपण पेन्सिलनं या रेषा मारून घेऊ शकता, जेणेकरून आपली चूक होणार नाही. आपण इथे पाहू शकता, मी इकडे पण या बाजूला बॉक्स केलेला आहे, वरती सुविचार, दिनांक, वार. आपल्याला जे परमनंट ठेवायचं आहे ते आपण इथं परमनंट लिहू शकता. या बाजूला आपण पाहत आहात, इकडे आपण पटावर हजर गैरहजर लिहू शकतो. इथं मुलांना, येथे मुलांना उजळणीसाठी 1 to 100 साठी सुद्धा इथं बॉक्स केलेले आहे. त्यानंतर आपण इथं पाहू शकता, जर एक रेघीमध्ये आपल्याला लिहायचं असेल तर अशा या रेषा आपण इथं मारलेल्या आहेत. चौरेघीसाठी इथं या दोन रेषा मी माझ्या मुलांसाठी या मारलेल्या आहेत. शिक्षक मित्रांनो, याने होणार असं आहे की आपला बराच वेळ वाचणार आहे. हा पेन आपल्याला सहज मार्केटमध्ये कुठेही उपलब्ध आहे. सहज आपल्याला परमनंट मार्कर पेन हा उपलब्ध होईल. मार्केटमध्ये अशीच एक पेन्सिल सुद्धा मिळते, परंतु पेन्सिल 2-4 महिन्यानंतर पुसली जाते. ती पेन्सिल सुद्धा आपण घेऊ शकतात. पेन्सिलने सुद्धा परमनंट पेनासारखंच काम होईल, परंतु कालांतराने ती रेषा पुसली जाते. परमनंट पेनच्या मार्करच्या साहाय्याने या रेषा पुसल्या जाणार नाही. आपणही आपल्या वर्गामध्ये या पेनचा वापर करा. आपल्या शाळेमध्ये आपली दिनदर्शिका असते, त्या दिनदर्शिकेसाठी सुद्धा आपण या पेनचा वापर करू शकतात आणि आपला अमूल्य वेळ वाचवू शकतात. या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र अजिबात विसरू नका, कारण अशा प्रकारची विविध शैक्षणिक माहिती आपल्या चॅनलवर आपल्याला सदैव पाहायला मिळते. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.
Yeah.